राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळा या उपक्रमाच्या प्रयोगशाळा बनल्या आहेत. शिक्षकांना शिकवण्याचे काम सोडून विविध ऑनलाईन कामे व अनावश्यक उपक्रम राबवल्यामुळे विद्यार्थ्यांपुढे जायला वेळच मिळत नाही. त्यामुळे आम्हाला शिकू द्या असा टोह फोडत सातारा जिल्हाधिकारी कार्यालयावर आज बुधवारी 25 सप्टेंबर रोजी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. दुर्गम भागातील कमी पटाच्या शाळा बंद करून तेथील विद्यार्थ्यांना शालेय प्रवाहातून बाहेर फेकण्याचे काम सरकार करत आहे. 20पेक्षा कमी पटाच्या शाळेवर निवृत्त शिक्षक आणि कंत्राटी शिक्षकांची नेमणूक करून सरकार अप्रत्यक्षपणे वेठबिगारीचे धोरण राबवत आहे. शिक्षकांच्या अनेक ज्वलंत प्रश्नांबाबत शासन स्तरावर कोणतीही अनुकूल भूमिका घेतली जात नाही. प्रश्न समजून घेणे व त्यावर तोडगा काढण्याच्या बाबत सरकार प्रचंड उदासीन आहे. त्यामुळे राज्यातील प्राथमिक शिक्षकांपुढे तीव्र आंदोलन करण्याशिवाय पर्याय उरलेला नाही. म्हणून आज सातारा येथे हजारो शिक्षक, कंत्राटी शिक्षक एकत्रित करत भव्य मोर्चा काढण्यात आला. राज्यातील सर्व जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शिकविणारे प्राथमिक शिक्षक सामूहिक रजा घेऊन आज 25 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला.
सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांच्या वतीनं आज राज्यभरातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नांच्या अनुषंगानं मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. सातारा जिल्ह्यामध्ये सातारा जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शिक्षकांच्या संघटना आज या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आम्ही वारंवार सर्व संघटना मिळून शासनाकडे आमच्या विविध प्रश्नाच्या अनुषंगानं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतो, तरीसुद्धा शासनानं त्याची दखल न घेता अन्यायकारक शासनादेश पारित करण्याचा सपाटा जणू काय लावलेला आहे आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही खरं तर आज राज्यभरामध्ये या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चाला अत्यंत चांगला प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळतोय. आज जिल्हाभरातल्या बहुतांशी सर्व शाळा बंद आहेत आणि शाळा बंद करून रजा काढून सर्व लोक या मोर्चासाठी उपस्थित आहेत. विशेष करून 15 मार्चचा संच मान्यतेचा शासनादेश, 5 सप्टेंबरचा कंत्राटी शिक्षक भरतीचा शासनादेश, की ज्या शासनादेशानं खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातली शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त होण्याचा प्रयत्न होणार आहे, अशा GRला विरोध करण्याचं काम आम्ही महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू भगिनी या ठिकाणी करतोय. विशेषतः त्या अनुषंगानं विद्यार्थ्यांना दिले जाणारे गणवेश असतील, विद्यार्थ्यांना देणारे पुस्तकं असतील, किंबहुना पोषण आहाराचा विषय असेल, ऑनलाईन माहिती असेल आणि बदल्यांच्या संदर्भात जो झालेला सगळा गोंधळ आहे, ते विशेष करून शासनाचं विशेषतः प्राथमिक शिक्षकांकडे जे शिक्षणाकडे जे दुर्लक्ष होत आहे त्या दुर्लक्षाकडे कुठेतरी शासनानं पुन्हा एकदा लक्ष वेधावं म्हणून महाराष्ट्रातील तमाम प्राथमिक शिक्षक आज पेटून उठला आहे आणि त्याची प्रचिती आज या मोर्चाच्या अनुषंगाने या ठिकाणी येते. आमची या मोर्चाच्या अनुषंगाने शासनाला एवढीच विनंती आहे की आमचं जे मूळ काम आहे विद्यार्थ्यांना शिकवणं, आम्हाला शिकवू द्या आणि त्यासाठी जी सगळी अशैक्षणिक कामं आहेत, मग BLOचं काम असेल, निरक्षर सर्वेक्षणचं काम असेल, ही सगळी कामं या कामाच्या संदर्भानं जे शासनादेश काढलेले आहेत ते तातडीनं रद्द झाले पाहिजेत आणि जोपर्यंत ते रद्द होत नाहीत तोपर्यंत महाराष्ट्रातल्या आणि या जिल्ह्यातील सर्व शिक्षक बंधू भगिनी एकजुटीनं या सर्व गोष्टींचा निश्चितपणानं प्रतिकार करतील, निषेध करतील आणि या गोष्टी जोपर्यंत मान्य होत नाहीत तोपर्यंत हा लढा या पुढच्या काळामध्ये चालू राहील.
या निमित्तानं हा मोर्चा काढला आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी आम्ही सामूहिक रजा घेऊन मोर्चासाठी सर्व शिक्षक उपस्थित राहिलेलो आहोत. सर्व शिक्षक संघटनांच्या समन्वय समितीतर्फे हा एक महाविराट असा मोर्चा आहे. 5 सप्टेंबर 2024 हा आमच्या दृष्टीने चांगला दिवस, परंतु या दिवशी सरकारने संच मान्यतेचा आणि कंत्राटी शिक्षक हा जो GR काढलेला आहे या विरोधात हा मोर्चा आहे. कंत्राटी शिक्षक भरती रद्द करून आम्ही नियमित शिक्षक भरती करावी अशी आम्ही या ठिकाणी मोर्चाच्या वतीने मागणी करतो. तसेच जो संच मान्यतेसाठी आधार कार्डची अट लावलेली आहे, त्यामुळं आज आमच्या समोर बसणारा विद्यार्थीसुद्धा पटावरती धरला जात नाही आणि त्यामुळे शिक्षक एक्स्ट्रा होण्याची भीती आहे. संच मान्यतेच्या जाचेसाठी रद्द करा, ऑनलाईन कामे कमी करा आणि आम्हाला शिकवू द्या, आम्हाला शिकवू द्या, अशीच आमची मागणी आहे या ठिकाणी.